लोणंद बाजारपेठेत बेंदूर सणामुळे बाजारपेठी सजल्या. आगामी 9 जुलै रोजी बेंदूर सणाच्या निमित्तानं लोणंद बाजारपेठ सजू लागल्यात. शेतकरी वर्ग गाई, म्हशी, बैल रंगवण्यासाठी विविध मार्केटला रंग दाखल झाले आहेत. त्याचबरोबर झूल, बाशिंग, रंगबिरंगी साधनं बाजारपेठेमध्ये विक्रीस उपलब्ध आहेत. आज आणि उद्या शेतकरी वर्ग बाजारपेठेकडे पायवळू लागतात आणि खरेदी करून बेंदूर सणाला गावातून मिरवणूक निघून सायंकाळपर्यंत मिरवणूक पाहावयास मिळते. बेंदूर सणादिवशी बाजारपेठेमध्ये चौकात चौकात सजवलेली बैलं विविध वाद्यांच्या समवेत मिरवणूक पाहण्यासारखं असते. विशाल क्रांती न्यूजसाठी दिलीप वाघमारे, लोणंद.
च्या गळ्यात घुंगरूच्या माळा, त्याचबरोबर गोफण, दोरक्या, त्या शिंगामध्ये लावणाऱ्या रंगबिरंगी गोंड्यांच्या त्या शेंब्या, परत त्याच पद्धतीनं त्यांना रंगबिरंगी बैलांना सजवण्यासाठी विविध प्रकारचे कलर, बेगड आणि त्यांच्या पायामध्ये लावण्यासाठी ते एक प्रकारचे आकर्षक असे रेशमी एक प्रकारचे हार, गळ्यामध्ये घालण्याचे एक रेशमी चांगल्या पद्धतीचे हार, मुखावर येण्यासाठी एक प्रकारचे ते बाशिंग विविध प्रकारच्या आरशामध्ये आणि मोठ्या एम्ब्रॉयडरीमध्ये तयार केले ते आकर्षक बाशिंग आणि सगळ्यात मुख्य म्हणजे बैलांच्या पाठीवर टाकण्यात आलेली आकर्षक रंगबिरंगी अशी झूल, या सगळ्या माध्यमातनं आपण रंगबिरंगी नटवून एक बैलांना आकर्षक असं स्वरूप देऊन आपण तो आनंद द्विगुणित करतो आणि रंगबिरंगीच्या माध्यमातनं आपलं आयुष्य आपण सुद्धा असं.